भिवंडी लोकसभेत आता तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे, कारण कपिल पाटील आणि बाळ्यामामा विरोधात वंचितच्या पाठिंब्यावरती जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरेंनी उडी घेतलेली आहे. त्यामुळे आता आरोप प्रत्यारोपांच्या तोफा धडाडू लागलेल्या आहेत. पाहूया चुरस वाढवणाऱ्या या लढतीविषयीचा सविस्तर रिपोर्ट.
भाजपाच्या तिकिटावर केंद्रीय राज्यमंत्री विद्यमान खासदार कपिल पाटील, शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून सुरेश म्हात्रे म्हणजेच बाळ्यामामांनी दंड थोपटलेले असतानाच जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरेंनी वंचित बहुजन आघाडीच्या पाठिंब्यावर कल्याण लोकसभेच्या रिंगणात उडी घेतली आहे. त्यामुळे भिवंडी लोकसभेत आता तिरंगी लढत होणार आहे. याच पार्श्वभूमीवर कपिल पाटील यांनी आजवर केलेल्या कामाची यादीच मांडली. एवढा विकास होऊनही जर कल्याण शहर मागास आहे असं वाटत असेल तर त्यांचे डोळे खराब असतील, त्यांनी चष्मा बदलावा असा टोला त्यांनी विरोधकांना लगावलाय.
कल्याण शहर हे ज्याचे ज्याचे डोळे खराब असतील ना त्यालाच दिसू शकत नाही विकास झाला. हे त्यांनी आधी आपला चष्मा बदलावा. ज्यांनी कोणी हे वक्तव्य केलं आहे त्याला खरं तर आपल्यालाच माझी विनंती आहे की आपण नेऊन दाखवलं पाहिजे हाताला धरून, चला आम्ही दाखवतो विकास झालेला. आणि एवढा विकास झाल्यानंतर कोणाला असं वाटत असेल की आदिवासी भागापेक्षा वाईट अवस्था कल्याण पश्चिमची आहे, तर हे एक दुर्दैवी विधान आहे असं म्हटलं.
या टीकेला शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार बाळ्यामामांनी तितक्याच तत्परतेनं सडेतोड उत्तर दिलंय. विरोधकांना चष्मा लावण्याचा सल्ला देण्याऐवजी कपिल पाटलांनी स्वतः चष्मा लावावा, खासदार म्हणून त्यांची कामं काय आहेत, किती कामं केली आहेत ते पहिले दाखवा असं थेट आव्हान दिलंय. ते ज्या कामांवर दावा करतायत ती सर्व कामं नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, आमदारांनी केल्याचा दावा सुद्धा बाळ्यामामांनी केलाय.
खासदार म्हणून तुमची कामं काय आहेत, तुमच्या अखत्यारीत कुठली गोष्ट आहे, तो तुमच्या अधिकारात कुठली कामं येतात आणि ॲज अ खासदार म्हणून तुम्ही किती कामं केलीत हे पहिले दाखवा. ते ज्या कामांवर दावा करतात ही सर्व कामं नगरसेवक, जिल्हा परिषद मेंबर, आमदार ह्या लोकांनी केलेली आहेत. कारण कपिल पाटलांनी खासदार म्हणून तुमच्या रेल्वे प्लॅटफॉर्मचं पहिल्यांदा एक अर्धवट काम केलेलं आहे, बाकी कुठलंही काम केलेलं नाही.
कपिल पाटील आणि बाळ्यामामा आमने सामने ठाकल्यामुळे द्वंद्व रंगण्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र आता जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरेंनी दंड थोपटताच तिरंगी लढतीचे पडघम वाजू लागलेत. कल्याण पश्चिमेत पार पडलेल्या मेळाव्यामध्ये आरोग्य, शिक्षणासह महिला सक्षमीकरणावर स्वखर्चानं अनेक उपक्रम राबवल्याचं सांबरेंनी सांगितलंय. त्यामुळे त्यांना कोणीही प्रतिस्पर्धी नसल्याचं आणि पंधरा वर्षांच्या समाजकारणानंतर आता राजकारणात उतरत असल्याचं त्यांनी सांगितलंय. राज्यकर्ते काम करत नसल्यामुळे नाईलाजास्तव यावं लागतंय असं निलेश सांबरेंचं म्हणणं आहे.
गेले पंधरा वर्ष काम करून मी आज राजकारणामध्ये येतोय, तेही राज्यकर्ते काम करत नाही म्हणून मला नाविलाजास्तव यावं लागतं, नाही तर सामाजिक काम आणि माझ्या व्यवसायामध्ये मी आनंदी होतो. आणि राजकारणी लोक फक्त कामापुरती, निवडणुकापुरती सामान्य जनतेपासून अनेक लोकांना वापरतात आणि एकदा निवडून आले का प्रत्येकाला चिरडण्याचा प्रयत्न करतात. हे मनात कुठेतरी दुःख आहे.
आता या तिरंगी लढतीमध्ये प्रचाराची चुरस पाहायला मिळणार आहे. घरोघरी जाऊन मतदारांची मनधरणी करतानाच व्यासपीठावरून आरोप प्रत्यारोपाच्या फैरी सुद्धा झडतील. प्रचाराच्या तोफा थंडावल्यानंतर मतपेट्यात बंद झालेल्या भविष्याची उत्सुकता सुद्धा ताणली जाईल. मतदारांनी कुणाला लोकसभेत पाठवलंय हे चार जूनला स्पष्ट होईल. भिवंडीहून प्रदीप भनगेसह रशीद इनामदार, pudhari news.